श्री गणेशाय नमः. मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंगाची दिव्य कथा. प्राचीन काळात कैलाश पर्वतावर भगवान शिव व माता पार्वती आपल्या दोन पुत्रांबरोबर श्री गणेश आणि श्री कार्तिकेय राहत होते. एके दिवशी दोघांचा विवाह लवकरात लवकर करण्याचा विचार भगवान शिवच्या मनात आला. पण प्रश्न असं उभं राहिलं की गणेशजीचा विवाह आधी करायचा की कार्तिकेयचा? शिवशंकर म्हटले, जो पुत्र संपूर्ण पृथ्वी प्रदक्षिणा आधी करेल त्याचं लग्न आधी लावण्यात येईल. हे ऐकताच कार्तिकेय आपल्या वाहन मोरावून निघून गेले पृथ्वी प्रदक्षिणेसाठी. पण गणेशजी शांत राहिले. त्यांनी आपल्या आई वडिलांची 3 प्रदक्षिणा घातल्या आणि म्हणाले, माझं संपूर्ण विश्व म्हणजे माझे आई वडील. शिवपार्वती दोघेही त्यांच्या प्रेमाने भारावून गेले आणि गणेशजीचं लग्न आधी लावलं. जेव्हा कार्तिकेय परत आले आणि सत्य ऐकलं तेव्हा त्यांना फार दुःख झालं. त्यांनी रागाने कैलास सोडला आणि दक्षिणेकडे निघून गेले. कार्तिकेय गेले ते क्रोच पर्वतावर, एक अरण्यानी वेढलेलं शांत आणि उंच ठिकाण. तिथं त्यांनी तपश्चर्या सुरू केली. आई वडिलापासून दूर राहून मन शांती साधली. माता पार्वतीचा हृदय तुटलं. ती आपल्या मुलाच्या विरहाने व्याकुळ झाली. तिचे डोळे पाणावले. शिवशंकर देखील दुःखी झाले. अखेरीस ते दोघंही आपला पुत्र परत आणण्यासाठी क्रोच पर्वतावर गेले. शिवपार्वतींना बघून कार्तिकेय गहिवरले. त्यांनी नम्रतेनं आपली चूक मान्य केली. तेव्हा भगवान शंकर म्हणाले, हे स्थळ आता पवित्र झालं आहे. येथे माझा वास राहील. जो कुणी या स्थळी दर्शनासाठी येईल त्याचे पाप नष्ट होतील. त्याच ठिकाणी भगवान शंकर मल्लिकार्जुन म्हणून स्थिर झाले आणि माता पार्वती भ्रामराम्बा देवी म्हणून हे ज्योतिर्लिंग स्वयंभू आहे. श्रीशैल पर्वतावरील मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग हे 12 ज्योतिर्लिंगपैकी एक असून शिव आणि शक्ती दोघांचं एकत्र वास्तव्य आहे. येथे येणारे भक्त जीवनातील संकटांपासून मुक्ती अनुभवतात. विशेष महाशिवरात्री, श्रावण मास आणि नवरात्र यामध्ये येथे लाखो भाविक एकत्र येतात. अनेक साधू, ऋषी आणि सनातनी येथे तपश्चर्या केली आहे.
ही कथा आपल्याला सांगते की मुलांचं दुःख आई वडिलांपासून लपवता येत नाही. प्रेम हे नेहमीच क्षमाशील असतं. भगवंत सुद्धा आपल्या भक्ताच्या वेदनेमुळे स्वतः स्थिर होतात. श्रद्धा आणि भक्ती यांनी आपल्याला ईश्वर साक्षात्कार होतो. आज मल्लिकार्जुन मंदिर म्हणजे एक दिव्य, शांत आणि आध्यात्मिक ऊर्जा असलेलं स्थान आहे. श्रीशैल पर्वतावरचं हे मंदिर पवित्रता, इतिहास आणि भक्तीचं केंद्र बनवलेलं आहे. मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग म्हणजे केवळ एक देवालय नाही, तर ते एक भावनात्मक यात्रा आहे, जिथे भक्ती, कुटुंब, प्रेम, त्याग आणि मोक्ष याचा संगम आहे. जेव्हा तुम्ही तिथं जाता तेव्हा ते फक्त दर्शन नाही होत, ते शिवशक्तीचं दिव्यताचं स्पर्श असतो. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं. जय श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.